मंडळी, जी घटना नागपूरमध्ये झाली ते पाहून सर्व महाराष्ट्र हा शॉक झाला होता आणि अशातच पुन्हा जालन्यात एक भयंकर घटना घडली. ते म्हणजे जालन्यातील कन्हैयानगर येथे असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचे बॅनर काही अज्ञातांनी फाडून टाकले. ते त्या चौकात गेले. चौकात गेल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांचं बॅनर फाडताना दोन इसम हे बॅनर फाडत आहेत. मंडळी, छत्रपती शिवाजी महाराज कोण आहेत हे हे विसरून गेले आहेत का, असाच प्रश्न पडतो. हे हैवान आहेत तरी कोण? या देशातले आहेत की बांगलादेशातील घुसपैठी आहेत? मंडळी, नागपूर येथे झालेली घटना ही पाहताच खूप दुर्दैवी होती आणि आता जालन्यातील कन्हैयानगर येथे झालेली ही घटना खूप वेदनादायक आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराज यांना आपण घरामध्ये पुजतो त्याच महाराजांचा असलेला बॅनर काही इसमांनी फाडून टाकला. हे पाहताच मात्र आता जालन्यात हाहाकार पसरला आहे. भर दिवसा छत्रपती शिवाजी महाराज यांचे बॅनर फाडणारे हे इसम आहेत तरी कोण? आता पोलिसांनी यांच्यावरती कारवाई केली आहे, परंतु नेमकं हे आहेत तरी कोण याचा लवकर ठाव ठिकाणा लागणार आहे. मंडळी, असे कृत्य करणाऱ्यांना त्यांची जागा ही दाखवलीच पाहिजे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आपण आज इथे आहोत त्याच महाराजांचे बॅनर फाडणे असे कितपत योग्य आहे असं प्रश्न पडतो. मंडळी, तुम्हाला काय वाटते, हे इसम आहेत तरी कोण आणि यांच्यावरती काय कारवाई झाली पाहिजे? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.